Manoj Jarange यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केल्यानंतर सरकारने रोखठोक भूमिका घेतली आहे. प्रत्येकाने मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठणकावून सांगितले. जरांगे यांचे आरोप खालच्या पातळीवरचे आहे, गृह विभाग याच्यावर लक्ष ठेवून आहे असे मुख्यमंत्री म्हणाले. कुणी जर सामाजिक परिस्थिती खराब करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला माफ केले जाणार नाही असा इशारा मुख्यमंत्री शिंदे यांनी दिला. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमची आहे. सरकारने केलेल्या कामाची जाणीव आंदोलकांनी ठेवावी असे मुख्यमंत्री म्हणाले. आरक्षण कोर्टामध्ये टिकवण्याची जबाबदारी आमची आहे. सगळे सोयऱ्याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. Manoj जरांगे यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या आहे. मराठा समाजासाठी प्रामाणिक भावना मनामध्ये ठेवून समाजासाठी लढत आहे अशी आमची भावना होती. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं तेही आम्ही दिलं. सगळे सोयरेच्या बाबतीत देखील नोटिफिकेशन काढून त्यावर हरकती आल्या असून कायदेशीर कारवाई सुरू आहे. खालच्या भाषेत टीका करणे ही आपली संस्कृती नाही असे देखील एकनाथ शिंदे म्हणाले. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.